नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. गरोदरपणात आहार कसा घ्यावा, काय घ्यावा याबद्दल प्रत्येक स्त्रीच्या मनात बरेचसे गैरसमज समज असतात. त्यातीलच एक मुख्य म्हणजे गरोदरपणात नारळ पाणी पिणं खूप गरजेचं आहे. परंतु ते नारळ पाणी कधी, किती आणि कसं प्यावं, नारळ पाण्याचं प्रमाण किती असावं, नारळ पाणी पिल्यामुळे खरंच बाळ गोरं होतं का, पाणी गर्भातील पाणी वाढतं का, बाळाला जावळ जातं का, किंवा नारळ पाणी पिण्याची योग्य पद्धत काय आहे, कधी प्यावं कधी नाही प्यावं याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. गरोदरपणात आई व बाळाला योग्य पोषण मिळणं गरजेचं असतं. गर्भातील बाळ निरोगी, सुदृढ आणि उत्तम वजनाचं राहण्यासाठी पौष्टिक पूरक आहार मिळणं गरजेचं असतं. गर्भातील बाळाला पुरेसं पोषण मिळण्यासाठी संतुलित आहारासोबतच नारळ पाणी नियमित घेण्याचाही सल्लाही दिला जातो. नारळ पाणी पिण्याचा सल्ला डॉक्टर देखील देतात. पाचक, पौष्टिक आणि गरोदरपणातील पाण्याची आणि काही पोषण मूल्यांची आवश्यकता पूर्ण करण्यासाठी नारळ पाण्याचा फायदा दिसून येतो. परंतु नारळ पाणी म्हणजे परिपूर्ण आहार किंवा नारळ पाणी घेतलं तर पौष्टिक आहार, फळं, भाज्या, धान्य, कडधान्य, दूध, औषधं घेण्याची आवश्यकता नाही, हे चुकीचं आहे. नारळ पाणी पौष्टिक आहे, परंतु त्यासोबतच संतुलित आहार आणि औषधं वेळेवर घेणं गरजेचं आहे. ही गोष्ट मात्र लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. गरोदरपणात होणारी मळमळ, ॲसिडिटी, चक्कर येणं, अशक्तपणा, थकवा, पोटातील गॅसेस, बद्धकोष्ठता हे त्रास कमी होण्यासाठी नारळ पाण्याचा फायदा दिसून येतो. पुरेसा आहार घ्यावासा वाटत नाही अशा वेळी पोट भरलं राहण्यासाठी आणि पोषणतत्व मिळण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी आणि पित्त कमी करण्यासाठी देखील नारळ पाण्याचा फायदा होतो. नारळ पाण्यामुळे पुरेसं पाणी शरीरामध्ये जातं, त्यामुळे त्वचा तजेलदार, टवटवीत, मऊ, मुलायम होते. गरोदरपणात पोटावरती येणारे स्ट्रेच मार्क्स त्वचेला तजेला मिळाल्यामुळे कमी प्रमाणात येण्यासही यामुळे मदत होते. नारळ पाण्यामधून carbohydrate, calories, fibre, vitamin C, magnesium, folate, potassium, manganese, calcium, sodium, natural sugar असे पौष्टिक घटक मिळतात. नारळ पाण्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढायला, पचन सुधारायला, त्यासोबतच हाय ब्लड प्रेशर कमी होण्यासाठी, लघवी साफ होण्यासाठीही मदत होते. गरोदरपणात बरेचसे हार्मोनल चेंजेस होतात. हार्मोनल इम्बॅलन्स कमी करण्यासाठीही नारळ पाण्याचा फायदा दिसून येतो. गरोदरपणातील मळमळ, थकवा, डोकेदुखी, बद्धकोष्ठता, डिहायड्रेशन असे त्रास नियमितपणे नारळ पाणी घेतल्याने कमी दिसून येतात. गरोदरपणात अतिरिक्त वाढणारं वजन नियंत्रित राहण्यासाठी नारळ पाणी नियमित घेतल्याचा फायदा होतो. गरोदरपणात उलट्या जास्त झाल्या तरीही शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी नारळ पाण्याचा फायदा दिसून येतो.
त्वचा, केस याच्या पोषणासाठी नारळ पाण्याचे फायदे आहेत. हे फायदे आई आणि बाळ दोघांनाही होतात. नारळ पाण्यात व्हिटॅमिन सी आणि पाणी असतं, त्यामुळे त्वचा आणि केसांना याचा फायदा झालेला दिसून येतो. बऱ्याच स्त्रियांना गरोदरपणात युरिन इन्फेक्शनचा त्रास होतो किंवा लघवी साफ होत नाही. हे त्रास कमी होण्यासाठीही नारळ पाण्याचा फायदा होतो. नारळ पाणी कधी प्यावं? गरोदरपणात दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यापासून नारळ पाणी नियमितपणे घेणे चालू करा. गरोदरपणाच्या तिसऱ्या महिन्यापासून बाळाचे अंतर्गत अवयव आणि मेंदू विकसित होण्यास सुरुवात होते. तीन महिन्यापासून नियमितपणे नारळ पाणी घेण्याचा फायदा दिसून येतो. नारळ पाणी गरोदरपणाचे पूर्ण नऊ महिने होईपर्यंत आपण घेऊ शकतो. नारळ पाणी घेण्याची दिवसभरात योग्य वेळ काय याबद्दल वेगवेगळे मत आणि काही आवडही आहे. नारळ पाणी नाश्ता आणि दुपारचं जेवण या मधल्या वेळेमध्ये म्हणजे सकाळी अकरा ते बाराच्या वेळेमध्ये घेणं उत्तम आहे. दिवसभर थकल्यासारखं वाटणं, मळमळ होणं असे त्रास सकाळी नारळ पाणी घेतल्याने कमी होतात. दिवसभर ऊर्जा मिळायलाही मदत होते. नारळ पाण्यामधून पोषण तत्व आईला मिळतात आणि बाळालाही याचे फायदे होतात. गरोदरपणात काही स्त्रियांना सतत खाण्याची इच्छा होते. अशा चुकीच्या आहाराच्या पद्धतीमुळे अवाजवी वजनही वाढलं जातं. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी भुकेच्या वेळेमध्ये किंवा दोन जेवणाच्या मध्ये स्नॅक्स म्हणून नारळ पाणी घेत असाल तर त्याचा फायदा होतो आणि अतिरिक्त वजन वाढीवरतीही नियंत्रित राहायला नियंत्रण राहायला मदत होते. गरोदर स्त्रीला सर्दी, कफ, खोकला असेल तर अशा वेळी नारळ पाणी घेणं टाळा, त्यामुळे कफ वाढू शकतो. संध्याकाळच्या वेळेमध्ये किंवा वातावरण थंड असतानाही नारळ पाणी घेणं टाळा. नारळ पाणी किती प्रमाणात घ्यावं? नारळ पाण्याचे बरेचसे फायदे आहेत, त्यामुळे त्याचा अतिरेक करून चालणार नाही. नारळ पाण्यासोबतच इतर पौष्टिक आहारही नियमित घेणं गरजेचं आहे. दररोज एक मध्यम आकाराचा नारळ म्हणजे साधारण दोनशे ते अडीचशे एम एल म्हणजेच एक ग्लास नारळ पाणी घेणं आपल्यासाठी पुरेसं आहे आणि आवश्यक ते पोषण तत्व एवढ्या नारळ पाण्यातून मिळतात. नारळ पाण्यासोबतच आपण नारळामधील मऊ मलाई देखील घेऊ शकता. नारळ पाणी अतिरिक्त प्रमाणात म्हणजे दोन चार नारळ घेत असाल तर त्यामुळे ब्लड प्रेशर कमी होऊ शकतो, जुलाब लागू शकतात, ब्लड शुगर वाढू शकते. अतिप्रमाणातील या पाण्याच्या सेवनामुळे भूक कमी होते. काही लोकांमध्ये नारळ पाणी जास्त पिल्यामुळे स्किन इन्फेक्शन, खाज येणं, रॅश येणं असे त्रास होण्याची शक्यताही दिसून येते, त्यामुळे त्याचा अतिरेक करू नका. नारळ पाणी कसे घ्यावे? नारळ पाणी पिण्याचे फायदे आहेत हे आपल्याला माहीत आहे, परंतु फक्त शहाळ्याचं पाणी पिणं उत्तम. पक्व झालेल्या नारळाचं पाणी शक्यतो गरोदरपणात पिऊ नका. दुपारच्या अगोदर व नाश्त्याच्या नंतर म्हणजे दहा ते बाराच्या दरम्यान मधल्या छोट्या भुकेसाठी आपण नारळ पाणी घेण्याची योग्य वेळ आहे.
संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या वेळी वातावरणामध्ये थंडी असेल, सर्दी कफ खोकला असेल त्यावेळी नारळ पाणी घेणं टाळा. नारळ पाणी खूप वेळ काढून ठेवलेलं किंवा पॅक असलेलं, प्रिझर्व केलेलं, प्रोसेस केलेलं नसावं. नुकताच सोललेल्या शहाळ्याचं पाणी घेणं उत्तम आहे. नारळ पाणी खूप वेळ काढून ठेवलं तर त्याची चव आंबट किंवा तुरट होते. अशा आंबट किंवा तुरट चवीचा नारळ पिऊ नका. नारळ पाण्यामध्ये साखर, मीठ, मसाला किंवा पाणी थंड गरम करून पिऊ नये. नियमितपणे नारळ पाणी घेत असाल तरी संतुलित आहार, फळं, भाज्या, ड्रायफ्रूट, दूध, दुधाचे पदार्थ, पुरेसं पाणी आणि त्यासोबतच डॉक्टरांनी दिलेली औषधं नियमितपणे घेणं गरजेचं आहे. तरच तो संतुलित आहार होईल आणि इतरही पोषण तत्व बाळाला पुरेशी मिळायला आणि आईला त्याचा लाभ होण्यासाठी मदत होईल. नारळ पाणी नियमित घेतल्याने बाळ गोरं होतं का? नारळ पाण्यामध्ये पुरेसं पाणी आणि व्हिटॅमिन सी असतं, जे की त्वचेला चा पोत सुधारण्यासाठी, मऊ, मुलायम आणि त्वचेला तजेला देण्यासाठी मदत करतं. आईला आणि गर्भातील बाळाला याचे फायदे दिसून येतात. बाळाचा रंग कसा असेल हे त्याच्या अनुवंशिकतेवरती अवलंबून असतं, परंतु बाळाची त्वचा तजेलदार, मऊ, मुलायम आणि चमकदार होण्यासाठी मात्र याचा नक्कीच फायदा दिसून येतो. ॲम्युनॉटिक फ्लुइड म्हणजे गर्भपिशवीतील पाणी वाढतं का? आपल्याकडे याबद्दल बरेचसे गैरसमज आहेत. नारळ पाणी घेतल्यामुळे डिलिव्हरी लवकर होते, पोटावरती स्ट्रेच मार्क्स येत नाहीत, गर्भपिशवीतील पाणी वाढतं किंवा नारळ पाणी नाही घेतलं तर गर्भपिशवीतील पाणी कमी होतं. परंतु असं काही नाही. शरीरात पुरेसं पाणी आणि पोषण मिळण्यासाठी नारळ पाण्याचा फायदा आहे. त्याचा डायरेक्टली कोणत्याही ॲम्युनॉटिक फ्लुइडवरती परिणाम किंवा दुष्परिणाम होत नाही. त्यासोबतच गरोदरपणात आहार कसा असावा, गरोदर स्त्रीने काय काळजी घ्यावी, या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ आपण चॅनलवरती सविस्तर पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ सुजान संगोपन या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.